नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण कृषीरत्न हा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. तर मी शंकर बंडू कानगुडे, राहणार उमरे पागे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर तुम्ही बघू शकता की आपण अद्रक पिकाबद्दल माहिती देणार आहे आता इथून पुढे. तर आपण स्वतः ह्या अद्रक शेतीमध्ये स्वतः आपण 2 एकराचा प्लॉट तयार केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की सुरुवातीपासून आपण काय काय केलं त्याची पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये माहिती बघायला भेटणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघा. तर सुरुवातीला आपण रानाची चांगल्या प्रकारे नांगरट 2 वेळा नांगरट केली, नंतर 2 वेळा फन्नी करून रोटावेटर मारला आणि एक 4-4 टायली एकरी शेणखत, 4 चाकी टायली शेणखत टाकून घेतलेलं आहे आपण. आणि नंतर आपण ते फन्ने जो प्रकार असतो ना तो फणून आपण नंतर डबल फणून बेड काढून घेतले 4.5 फुटी आणि नंतर मग लागवडीसाठी रान तयार केले. तर आपण ह्या प्लॉटची लागवड 10 जून 2025 रोजी केलेली आहे. तर आज रोजी ह्या प्लॉटला आपल्या 57 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता की आज आपल्या प्लॉटची वाढ कशा प्रकारे झालेली आहे. आपण सुरुवातीला आडीला अद्रक लावतो आपण एक महिन्यापूर्वी. तर मग त्याचे छोटे छोटे कोंब बाहेर येतात, म्हणजे अद्रकचे कोंब बाहेर येतात. मग रान तयार केल्यानंतर आपण बैलांकडून किंवा गाड्याकडून, तर आपण स्वतः आता बैलांकडून करून घेतलेलं होतं ते 2 चारी मारून. तर ते 2 चारी मारून घेतल्यानंतर एक 6 इंच अंतर, कमीत कमी 2 अद्रकमधलं अंतर 6 इंच असावं आणि दोन्ही बाजूने लावले. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे लागवड केलेली आहे. आणि ड्रीप बरोबर आपण मध्ये ठेवलेले आहे की जेणेकरून दोन्ही साईडला पाणी जावं. तर आता कसं असतं माहीत आहे का, आपली जमीन आहे आता काळी, ज्याची जमीन ज्या पद्धतीची आहे, म्हणजे काही जणांची पांढरी जमीन असते, तर त्या पद्धतीने वापसा कंडिशननुसार आपण पाणी दिलं पाहिजे. 4 दिवसातून एकदा तर पाणी दिलं पाहिजे आपण, कारण का तर ह्या अद्रक पिकाला जास्त पाणी चालत नाही. तर वापसा कंडिशन बघून शक्यतो पाणी दिलं पाहिजे. तर हे अद्रक उगवण्यासाठी जवळजवळ 20 ते 25 दिवसाचा कालावधी जातो सुरुवातीला. तर मग तिथून पुढे हळूहळू आपल्याला उगवलेलं दिसेल. तर ह्याच्यामध्ये तणाचं मॅनेजमेंट वगैरे करावं लागतं तिथून पुढं आपल्याला. तर अद्रक उगवून आल्यानंतर आपण जवळजवळ एक 20 दिवसानंतर, म्हणजे सुरुवातीची खांदणी आपण 45 दिवसानंतर केलेली आहे या प्लॉटची. आज आपल्या प्लॉटला 55 दिवस पूर्ण झाले ते. आपण हा खांदणी करून घेतलेला प्लॉट आहे. तर खांदणीसाठी आपण जवळजवळ बेसळ डोस ह्याच्यासाठी वापरला होता. तर मी तुम्हाला सांगतोय तो बेसळ डोस कोणता आहे, तो MOP potash सुपर गोळी, कॉम्बिकिट, TSP, humic 10 kilo, बेन्सल्फ 10 kilo, गंधक 10 किलो. तर अशा प्रकारे आपण एकरी प्रमाण वापरलेलं आहे. तर त्याप्रमाणे ज्याचा जास्त क्षेत्र असेल तर त्याप्रमाणे ह्या क्वांटिटीमध्ये बदल करावा. तर ही आपण खांदणी करून आज 5 दिवस पूर्ण झाले आहे. खांदणी केल्यानंतर आपण म्हणजे खांदणी छोट्या ट्रॅक्टरने केलेले आहे. अद्रकमधला सेपरेट ट्रॅक्टर राहतो खांदणी करण्यासाठी. तुम्ही बघू शकता बेडवर माती वगैरे सगळं व्यवस्थित लागलेले आणि फुटव्यांची संख्या वाढायला चालू होते खांदणी केल्यापासून. तर तुम्ही बघू शकता की अतिशय छान प्रकारे फुटवे निघायला लागलेले आहेत. हे काही साईडला जे दिसतंय ते आपण एक घरगुती खाण्यासाठी जी वेस्ट जागा होती रस्त्याची, ते आपण कांदे वगैरे लावलेले आहेत. ते काय ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार जो तो लावू शकतो. तर ह्या प्लॉटला आपण फवारणीसाठी आपण 15 दिवसातून एकदा अद्रकला कसं होतं माहीत आहे का, आमोशा आणि पौर्णिमा. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे अद्रक पिकासाठी करप्या आणि आळी या दोन पिकांची काळजी घेतली पाहिजे. आणि ड्रीपमधून एक 8 ते 10 दिवसातून एकदा बुरशीनाशक सोडलं पाहिजे. तर आता आम्ही ह्या प्लॉटला तुम्ही बघू शकता की अद्रकचा जो प्लॉट आहे हा, तर ह्याला आपण साप आणि कराटे हे बॅलरला 250 ग्रॅम साप आणि 250 मिली कराटे वापरून स्प्रे घेतो आपण, म्हणजे अल्टरनेट स्प्रे घेतो. आणि आपण ड्रीपमधून बायोस्टेन आणि क्लोरो ह्याचं पण प्रमाण 250-250 आहे, हे पण आपण सोडून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता सगळा हिरवागार प्लॉट आहे. तर कसं होतं माहीत आहे का, आता सध्या पावसाचा दिवस आहेत, वातावरण बदलतंय सारखं. तर ह्या प्लॉटला आपण वापसा कंडिशन बघून पाणी दिलं पाहिजे. म्हणजे समजा आता पाऊस जर झाला तर साधारणपणे जमीन समजा जर काळी असेल तर त्याला 1-2 दिवस जास्त लागतं. एखाद्याची जमीन जर खडकाळ स्वरूपाची असेल, निचराई जमीन असेल तर एक 2 दिवसात वापसा येऊ शकतो. तर त्या वापसाच्या हिशोबाने आपण पाणी दिलं पाहिजे. आणि अद्रक पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो रोल आहे तो प्लॉटमध्ये पाणी साचलं न पाहिजे, पावसाचं पाणी निघून गेलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता कुठेही पावसाचं पाणी साचत नाही. आपण खाल्ल्या बाजूला पाणी निघून जाण्यासाठी आपण मोकळी जागा ठेवलेली आहे. प्रत्येक बेड असा पूर्ण अटॅच केलेला नाही, त्याच्या साईडला प्रत्येक बेडला जागा ठेवलेली आहे आपण पाणी निघून जाण्यासाठी. तर अशाच प्रकारचे रोज नवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या कृषी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.